नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S S C G D दोन हजार पंचवीस तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर याची एक्झामची डेट आलेली आहे. तो आज एक्झामची डेट ही आउट झालेली आहे आणि एक्झामची डेट तुम्हाला कशी बघायची या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. तुमची एक्झामची डेट कोणती आहे, शिफ्ट कोणती आहे आणि परीक्षा केंद्र कधीपर्यंत तुम्हाला कळणार आहे, थोडक्यात आपण माहिती घेऊया. जेव्हा तुम्ही हा फॉर्म भरला असेल तुम्हाला माहिती असेल की याची एक्झाम आता फेब्रुवारीमध्ये होणार आहे. आता तिकडे जाण्यापूर्वी ignite academy कडनं जसं की एस एस सीकडनं भरपूर साऱ्या एक्झाम्स आहेत, त्यापैकी एक एक्झाम आहे ग्रुप डीची रेल्वे भरतीची जाहिरात आहे. रेल्वे भरती संदर्भात तुम्ही जर तयारी करत असाल, दहावीच्या बेसवर ही एक्झाम आहे, त्यासाठी ignite academy कडनं ही बॅच अनाऊन्स केली आहे. सत्तावीस जानेवारीपासून बॅच चालू होते. तुम्हाला हे सव्वीस जानेवारी निमित्त पंचावन्न टक्के ऑफ देऊन सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला अगदी बेसिकपासून शिकवणार आहे, संपूर्ण व्हिडिओ लेक्चरवर सिलेबसवर आधारित असणार आहे. सर्वोत्तम शिक्षक वृंद आहे, साधी सोपी शिकवण्याची पद्धत आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे. तुम्हाला टॉपिकनुसार, लेक्चरनुसार क्लास नोट्स आणि विशेष महत्त्वाचं तुम्हाला दोन हजार plus test series Ignite Academy देत आहे. सो आजच्या आज तुम्ही लगेच ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल असणार आहे. सो त्या संदर्भात हे खालचे नंबर यांना आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. बघा, एक नोटीस आली आहे, एस एस सीकडून नोटीस आली आहे, कालच नोटीस आली आहे. त्या नोटीसमध्ये सांगितलं आहे तुम्हाला एस एस सी जी डीचं एक्झाम सेंटर अलोकेट करण्यात आलेलं आहे. आता त्यामध्ये बघा, परीक्षा केंद्र माहिती कधी मिळणार आहे, परीक्षा केंद्राची माहिती त्यांनी अजून दिलेली नाही आहे. मात्र तुमची एक्झाम कधी होणार आहे, कोणत्या डेटला होणार आहे, कोणत्या शिफ्टला होणार आहे हे मात्र कळवण्यात आलेलं आहे. ही जर नोटीस आपण बघितली, त्यांनी सांगितलं, ही पूर्ण नोटीस बघितली तर city details city details for the said examination will be available ten days before the commencement of the particular shift of examination. आत्ता तुम्ही जाऊन काय करायचं आहे, तुमची डेट आणि शिफ्ट चेक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुमची डेट आणि शिफ्ट तुम्हाला जर कळली तर त्याच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला शहर कळणार आहे, म्हणजे तुमचं शहर कुठे आहे, कोणत्या ठिकाणी परीक्षा केंद्र. सपोज नाशिक शहर, नाशिक शहरामध्ये कोणत्या ठिकाणी परीक्षा केंद्र तुम्हाला दहा दिवस अगोदर कळणार आहे. आता फक्त तुमची डेट आणि तुमचं शिफ्ट कोणती हे तुम्हाला कळणार आहे. पुढे नोटीसमध्ये सांगितलं त्यांनी बघा, admission certificate cum commission copy ही जी आहे तुम्हाला कधी मिळणार आहे, तर ही तुम्हाला चार दिवस अगोदर डाउनलोड करून प्रिंटआउट करता येणार आहे. चार दिवस अगोदर तुम्हाला त्या प्रिंटआउटमध्ये सगळंच येणार आहे, तुमची डेट, तुमचं एक्झामचा टाइम म्हणजे शिफ्ट, त्यानंतर कोणतं परीक्षा केंद्र आहे, कोणत्या लोकेशनला आहे. म्हणजे आत्ता तुम्हाला ती मिळणार नाही आहे, चार दिवस अगोदर तुम्ही याची प्रिंटआउट पण काढू शकतात. आता हे याच्याबद्दलचं डिटेल्स एक्झामच्या नो नोटीस त्यांनी आठ तारखेला आठ जानेवारीला दिलेला आहे. आता <clears throat> पुढे त्यांनी सांगितलं एक एक्झाम्पल तुम्हाला दिलं बघा, फॉर एक्झाम्पल एक्झाम्पल आता बघा, illustrate a candidate whose examination schedule on दहा फेब्रुवारी. बघा आता एक एक्झाम्पल त्यांनी दिलं आहे. सपोज एखाद्या विद्यार्थ्याची एक्झामची डेट आहे दहा फेब्रुवारी, जी की तुम्हाला आत्ता कळणार जाऊन कसं चेक करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो, पुढे दाखवतो मी तुम्हाला कसं चेक करायचं, कसं प्रिंटआउट काढायचं. दहा फेब्रुवारी डेट तुम्हाला जर कळली तर मग काय, city will be Be made available on एक फेब्रुवारी, म्हणजे दहा दिवस अगोदर, म्हणजे एक फेब्रुवारीला तुम्हाला काय कळणार आहे, तुम्हाला सिटी कळणार आहे, तुम्हाला लोकेशन कळणार आहे की कुठे तुमची एक्झाम आहे, तुमचं परीक्षा केंद्र कळणार आहे, कुठे तुमची एक्झाम होणार आहे. आता तुम्हाला फक्त काय कळतंय, डेट कळतंय, कधी एक्झाम होणार आहे आणि कोणत्या टायमिंगला होणार आहे, बरोबर, प्लस टायमिंग पण तुम्हाला कळतंय. आता तुम्हाला हे दोघं मिळणार आहे. आणि चार दिवस अगोदर तुम्हाला डेट कळली दहा फेब्रुवारी फॉर एक्झाम्पल, दहाच्या अगोदर म्हणजे एक तारखेला तुम्हाला कळणार आहे सिटी, लोकेशन आणि केंद्र. सर्टिफिकेट कम कमिशन कॉपी ही जी प्रिंटआउट करायची तुम्हाला, admission certificate cum commission copy will be made live सहा तारखेला, म्हणजे चार दिवस अगोदर. दहा तारखेला एक्झाम तुमची कळली तुम्हाला, मग चार दिवस अगोदर म्हणजे सहा फेबला काय तुम्हाला करायचं आहे, हे डाउनलोड करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे आणि याची प्रिंटआउट घ्यायची आहे, प्रिंटआउट घ्यायची आहे. कधी, चार दिवस अगोदर, एक्झामच्या चार दिवस अगोदर तुम्हाला मिळणार आहे. Okay, however all candidates can be find their schedule examination date from सव्वीस. आता सव्वीस तारखेपासून सगळ्यांची डेट कळते, कोणत्याही विद्यार्थ्याने जावं आणि चेक करावं. सव्वीस म्हणजे कालपासूनच तुमची डेट आणि टायमिंग आलेला आहे. Candidate are arrive advised to check the status of their admission certificate cum commission copy according. Okay, आता पुढचा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तुम्हाला एक्झाम सेंटरला जाताना तुम्हाला admission cum certificate commission copy घेऊन जायची आणि याच्यात दोन प्रिंटआउट घ्यायचे त्यांनी सांगितलंय ते बघा. याच्या कॉपी ज्या ना ॲडिशनल कॉपी तुम्ही बरोबर ठेवायची, म्हणजे दोन प्रिंटआउट तुम्ही घेऊन जा आणि कधी चार दिवस एक्झामच्या चार दिवस अगोदर तुम्हाला मिळणार, त्याची डाउनलोड करा, प्रिंटआउट करा आणि दोन कॉपी तुम्ही बरोबर घेऊन जा. आता कसं करायचं डाउनलोड बघा, वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे, website S S C dot G O V dot in ह्या वेबसाईटला तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला समोर असं इंटरफेस दिसतो. यामध्ये तुम्हाला लॉग इन ऑर रजिस्टर, तुम्ही ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे, तुमच्याकडे I D password आहेच, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर समोर विंडो तुमच्यासमोर ओपन होते, ॲडमिशन सर्टिफिकेट नावाचा ऑप्शन इथे येतो बघा. त्यापैकी त्याच्या अगोदर तुम्ही काय करू शकता, माय ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही चेक करू शकता. माय ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस आहे, म्हणजे तुमचं डिटेल्स आहे त्याच्यात बघा. नेम काय, तुमचं नेम इथे येणार आहे, रजिस्ट्रेशन नंबर येणार आहे, नंबर ऑफ अटेम्प्ट्स येणार आहे, रजिस्ट्रेशन स्टेटस तुमचं येणार आहे, बरोबर आहे. <clears throat> त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस चेक करा, सक्सेस झालंय का, फोटो सिग्नेचर तुम्हाला दिसणार आहे, पेमेंट डिटेल्स पण तुम्हाला दिसणार आहे. हे सगळं झाल्यानंतर एक्झाम बघा कोणती एक्झाम आहे, एक्झामचं नेम आहे, एक्झामचं इयर आहे, अमाऊंट तुम्ही किती भरली होती आणि exam date not exam date हे पण दिसणार. ओके, हे तुमचं झालं ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही चेक केलाय. त्यानंतर पुढे तुम्ही जर परत गेला एकदा ॲडमिशन सर्टिफिकेटच्या खाली त्यांनी दिले बघा, काय दिलंय, सी टी जी डी दोन हजार पंचवीस paper first admission certificate know as know your city is live. आता तुमची सिटी लाईव्ह झाला असं जरी दिलेलं आहे, पण सिटी दिसते का तुम्हाला अजून नाही, कधी दिसेल तुम्हाला एक्झाम डेटच्या चार दिवस अगोदर. याच्यावरती क्लिक करा, याच्यावरती क्लिक केलं की समोर विंडो ओपन होते. बघा एक्झामिनेशन कोणती आहे, check status of admission certificate. Okay, Dashboard admission certificate status तुम्ही चेक करता. एक्झामिनेशन टाकायचं तुम्हाला कोणती एक्झामिनेशन आहे, कॉन्स्टेबल जी डीची आहे. त्यानंतर एक्झामिनेशन एअर तुम्हाला दिसतंय इथं, इथे एअर येताना तीन एअर तुम्हाला येतील बघा, म्हणजे सव्वीस पणे, पंचवीस पणे, चोवीस पणे. तुमची पंचवीसची एक्झाम आहे, सव्वीसचं गेलं तर एरर येणार तुम्हाला. पंचवीस वरती क्लिक करायचं आणि चेक स्टेटसवर क्लिक करायचं. चेक स्टेटस क्लिक केलं की तुमच्यासमोर विंडो येते. आता सुरुवातीला आता सगळे विद्यार्थी चेक करताय म्हणून काय होतंय, इथे एरर येतोय, your admission certificate is not available असं सांगताय, बरोबर. सव्वीस वर क्लिक केलं, चोवीस पंचवीस वर केलं, हे येणार तुम्हाला एरर येतो काहीतरी. सो ट्राय करत राहा, ट्राय करत राहा. आपला डिस्क्रिप्शनमध्ये ना चॅनलची, टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये सगळं अपडेट मी तुम्हाला लिंक पण पाठवली आहे. म्हणजे कोणती टेलिग्राम चॅनलवरती गेलात तुम्ही ना आत्ता, तुम्हाला याची लिंक पण पाठवली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही इथे विंडो येणार तुमची. सो तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ओके, आता <clears throat> डाउनलोड जेव्हा तुम्ही करतात म्हणजे बघता तेव्हा तुम्हाला एक्झामची डेट येते. फॉर एक्झाम्पल एक डेट आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शिफ्ट पण तुमची बघा, शिफ्ट तिसरी नंबर शिफ्ट आहे. एक्झामचा टाइम काय तीन वाजता आहे आणि स्टेटस काय ॲप्लिकेशन ॲक्सेप्टेड आहे. तुमचं ॲप्लिकेशन ॲक्सेप्टेड आहे. बऱ्याच मुलांचं ॲक्सेप्ट रिजेक्ट पण झालेलं असणार आहे, त्याला भरपूर कारणं आहेत. सो ते एकदा बघून घ्या तुम्ही आणि हे समजलं तुम्हाला की हे लक्षात ठेवा. आणि याच्यात बघा या, ह्या डेटच्या काय दहा दिवस अगोदर, दहा दिवस बिफोर तुम्हाला काय येणार आहे, तुम्हाला सिटी कळणार आहे. सिटी कळणार आहे म्हणजे लोकेशन तुम्हाला कळणार आहे, लोकेशन कळणार आहे. आणि तुम्हाला चार दिवस अगोदर काय तुम्हाला डाउनलोड करून काय करायचं आहे, प्रिंट आउट घ्यायची ॲडमिशन सर्टिफिकेटची. आणि याच्यात दोन कॉपी तुम्हाला करायच्या, दोन कॉपी घेऊन एक्झामला तुम्हाला बरोबर घेऊन जायच्या आहेत. बाकीची इन्स्ट्रक्शन आठ जानेवारीला ऑलरेडी त्यांनी लेटर दिलेला आहे, ते एकदा बघून घ्या. ते नाही समजलं काही असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, ते पण मी तुम्हाला सांगतो. तुमच्या अजून काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका, त्याची पण डिटेल्स माहिती तुम्हाला देतो. बघा असं सर्टिफिकेट डाउनलोड तुमचं आहे, name, father name, registration, roll number, exam date, shift कोणती, एक्झाम टाइम आहे, स्टेटस ॲप्लिकेशन ॲक्सेप्टेड आहे. अशी तुम्हाला आत्ता बघता येत आहे. त्यानंतर माझं तुमचं सिटी पण येणार आहे, बरोबर, सिटी पण येणार आहे. सो एकदा ते बघून घ्या. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडतो लाईक करा. अशाच प्रकारची अपडेटेड माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सो परत एकदा जाताना सांगतो, ग्रुप डीची बत्तीस हजार प्लस जागेंसाठीची जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. दहावी बेसवर फॉर्म भरता येतो. सो तुम्ही जर इच्छुक असाल तर फॉर्म भरून टाका आणि मार्गदर्शन तुम्हाला ignite academy करणार आहे. अतिशय कमी फीमध्ये सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. दोन हजार प्लस टेस्ट सिरीज इथे मिळणार तुम्हाला. सो सगळ्यांना all the best. S S C G डीचा एक्झाम खूप चांगली द्या. लवकर लवकर हे एक्झामची तयारी तुम्ही केली आहे, तुम्ही लवकर सिलेक्ट व्हावं आणि एक अधिकारी म्हणून नक्कीच तुमचं कुटुंबाचं आणि तुमच्या रिलेटिव्हचं नाव रोशन करावं. सो काही अडचण असेल तर आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, ह्या नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅचेस परचेस करू शकता. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.